तर मंडळी, फायनली आमचं जेवण झालेलं आहे. तर बघू शकता तृप्त चेहरे, समाधानी चेहरे, खाऊन पिऊन एकदम चेहऱ्यावरती स्माईल बघा सगळ्यांची. इकडे बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल एकदम जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम फुल ऑन हॅपी. तर आता आम्ही जाणार आहोत पार्टीसाठी. तर एक आणि दोन ज्यांचे बर्थडे आहेत ते आम्हा सगळ्यांना पार्टी देणार. हे बघा, पार्टी पाहिजे ना?
लाडकी.
हो, पार्टी पाहिजे ना?
पार्टी नक्की पाहिजे.
पार्टी पाहिजे, पार्टी. हा, तर आता आम्हाला पार्टी भेटणार. कुठे नेणार आम्हाला काय माहिती नाही. फक्त पार्टी हे लोक देणार आणि पैसे हे लोक देणार, आम्ही नाही देणार. मी तर माझा फोन बिलकुल यूज नाही करणार. इकडे यांचे बघतील काय करायचं. आता डायरेक्ट आपण पार्टीच्या लोकेशनवरती भेटूया. कुठे जाणार तो थोड्या वेळाने. बाय. सो मंडळी बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहोत मस्तपैकी ढाब्यावरती डिनर करण्यासाठी, बर्थडे सेलिब्रेशन. आणि इथं थोडासा एक घोळ झालेला आहे, बघू शकता. राशीने पर्स खेळता खेळता वरती टाकली आणि ते बघा, ऋषी आता पर्स काढायचा प्रयत्न करतोय. बघूया सक्सेसफुली पर्स भेटते का ऋषीला. तर राशीने पर्स अडकवले, ऋषी असफल झालाय काढायला. तर बघूया आता कोण काढतंय ते. जायला पण वेळ होतोय, पण राशीची नवीन पर्स आहे ती, नवीन ड्रेस होता तर नवीन ड्रेसवरती मॅचिंग पर्स घेतली होती, ती पर्स आहे.
गाडी का घेतली तुम्ही?
तर बघूया आता कोण काढते बघूया. आता आपला स्वप्नील भाऊ, हे बघा, आता स्वप्नील भाऊनं थोडासा चार्ज घेतला आता पर्स काढायचा. पर्स दिसतच नाही आहे.
माझी पर्स हरवली तिथं, पण ते दरवाजे खोलत नाही आहेत ते काका. ते बघा, ती मॅक्सी दिसते ना, ते बघा, तिथंच अडकले माझी पर्स. असं मॅक्सी दिसते, ती मॅक्सी दिसते, तिथंच माझी पर्स हरवली.
ओके, उद्या काढूयात का आपण उद्या?
नाही बाबा, तिथंच माझं चॉकलेट आणि मेकअपचं सामान आहे.
ओके, आता बघूया कोण काढते ते पर्स.
स्वप्नील दादा काढतोय.
लोक अशी जमलीत की असं वाटतं की काय भांडण वगैरे झालं की काय, पण राशीची पर्स हरवली आहे.
Swapnil चढल्यावरती. राशीची पर्स काढण्यासाठी मेहनत. एकदम जबरदस्त स्फूर्तीला असा मंकी मॅन मिस्टर स्वप्नील. तर मंडळी, टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा स्वप्नीलसाठी. धन्यवाद, thank you Swapnil. Swapnil, thanks a lot. शेवटी राशीची पर्स काढून भेटली आहे. ये स्वप्नील दादाला thank you बोल, जा पटकन thank you बोल.
पहिल्यांदाच भेटली.
चलो, आता जाऊया पुढे.
चला.
चला चला, पटकन बसा बाईकवरती आता.
दिसतच नाही का माणसं? दिसतच जातात त्यांना, पुढे जाऊ द्या.
बाय निलेश, बाय.
बस झाला, बस झाला आता.
आपली काही मंडळी पुढे गेलेले आहेत, ऋषी आणि मम्मी. अरे कुठे गेले? अजून नाही आले वाटतं. आणि आपले काही मंडळी मागून येत आहेत. हे बघा, आले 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 आले.
सो मंडळी, बघू शकता आपली गँग आलेलं आहे. फायनली ढाब्यावरती एंट्री केलेली आहे. आम्ही आलो होतो Island vibes ढाब्यावरती. खास पार्टी देणार Shruti आणि श्रुतीची मम्मी आणि आपली गँग आयलंड वाईब्सवरती. तर चला, आपली बुकिंग करूयात पहिली. इथे काउंटरला बुकिंग करूयात आणि नंतर आपण पदार्थ. बुकिंग करा मॅडम, बुकिंग करा. किती सीटचं बुकिंग आहे?
One nine zero.
तर चला, एंट्री झालेली आहे आपले ढाब्यावरती. तर तयार आहे ना? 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 तर मंडळी बघू शकता, दस्तरखानमध्ये बसणार आहोत आम्ही. आमची मंडळी बसून घ्या, बसून घ्या. पार्टी आहे आज, Birthday party. तर ज्यांना जिथे बसायचं तिथे बसून घ्या, आपापली जागा पकडून घ्या. अजून बाकीचे कुठे गेले? तर मस्त असं एकदम जबरदस्त असा वाईब्स, Island vibes, जबरदस्त असा ढाबा. हा ढाबा आहे तलोजामध्ये, एकदम खतरनाक वाला ढाबा. तर बघू शकता तुम्ही, एकदम चकाचक लाइटिंग वगैरे, एकदम जबरदस्त ढाबा. अं, म्हणजे याच्या आधी पण अं, ज्यावेळेस माझा बर्थडे होता त्यावेळेस पण आम्ही फॅमिली या ढाब्यावरती आलो होतो. या ढाब्याचा आम्ही एक्सपिरियन्स घेतला ऑलरेडी आणि आता परत या ढाब्याचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी, कारण यांची जेवणाची क्वालिटी, फूडची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. तर आम्ही परत ह्या ढाब्यावरती आलेलो आहोत. तर आता बाकीचे दोन व्यक्ती आलेले आहेत, हे बघा. तर स्वागत आहे तुमचं आयलंड वाईब्समध्ये. तर तुम्ही स्थानापन्न होऊ शकता, तुमची जागा बघून जिथे बसायचं तिथे बसू शकता. चना कोळीवाडा आलेला आहे. ऋषी भाऊचे फेवरेट डिश चना कोळीवाडा सगळ्यांना सर्व करतायत. हे आपली पब्लिक चना कोळीवाडा खाते.
तो आपला ऋषी मामा बोलतोय का अजून एक चना कोळीवाला.
हा, मग त्याला आवडतो ना, त्याच्यामुळे तो बोलतोय. त्याला आवडतो ना.
मुझे दो, मुझे और.
जेवढ्यापर्यंत पोहोचतो तेवढ्या पण पोहोचू द्यात.
नहीं, उनको नहीं, उनको नहीं, वो खाते नहीं.
तुम्हाला दुसरा आयटम.
हमारे को वो चाहिए, हमारे को आई. हाँ, मुझे नहीं.
तो मंडळी पब्लिक फुल ऑन मजे घेते. तर अजून एक स्टार्टर आलेला आहे.
पानी डाल दो.
डाल दो, डाल दो.
मला तंदुरी तंदुरी
तंदुरी तंदुरी
तंदुरी तंदुरी
तंदुरी तंदुरी
तंदुरी तंदुरी.
तंदुरी.
मला पाहिजे लॉलीपॉप. मला हे पाहिजे लॉलीपॉप वाला.
लॉलीपॉप देगा नहीं देगा?
ओय, जल्दी कपडा गाणं. Uncle,
Thank you. हाँ, सैलेड डाल दो. I love salad.
Uncle, ये इधर दे दे.
जी.
लॉलीपॉप
So मंडळी, बघू शकता, ही आपली मस्तपैकी स्टार्टरची डिश आहे.
खाली बघ.
मस्तपैकी सॅलड, चिकन तंदुरी, चना कोळीवाडा, लॉलीपॉप, ग्रीन चटणी, रेड चटणी. जबरदस्त अशी आपले स्टार्टरची डिश. पब्लिक बघू शकता एन्जॉय करताना. बर्थडे गर्ल कशी खाते बघा, फुल ऑन एन्जॉय. चला, मी पण कंटिन्यू करतो आता, मला पण खूप भूक लागले. आता सुरुवात करतो खायला. तर मंडळी, बघू शकता तुम्ही, मेन कोर्स आलेला आहे. आहे मुर्ग मुसल्लम, त्याच्या बाजूला आहे नल्ली निहारी, बटर रोटी, साधी रोटी, butter naan, x Y Z सगळं आहे. हा आपला मेन कोर्स आहे. मस्तपैकी असा जबरदस्त असा.
आता खाली ठेवू नको, प्लेटमध्येच ठेव.
स्पेशल माणसांसाठी स्पेशल डिश नल्ली निहारी. दोन स्पेशल माणसं त्या कोपऱ्यात बसलेत. इकडे इकडे पण आहेत मटन लवर्स. Wow, नल्ली निहारी ऑन रॉक्स. मस्त असं मुर्ग मुसल्लम.
सगळ्यात काय अडकते ओ, असं नका काढू व्हिडिओ. असंच कॅप्चर करायचं असतं.
केस लय उडून राहिली राव तुझी. हा,
बाबा केस केले म्हणा, आता माझ्या हालता हालत नाही केस.
पण माझ्या केसापुढे फेल आहेत.
हा, हा. तुमची केस नंदितावर गेले. नाही, नंदिताची केस हा गेले तुमच्यावर गेले.
नंदिताची माझ्या वगैरे.
ते बरं आहे, तुझ्या आईवाने नाही झाले नाही. सोन्याच्या ना बारक्याच्या व्हिडिओ यांच्या स्वरात
कोल्ड्रिंक पार्टी चालू आहे आता. मस्त. I think मला वाटतं पेप्सी आहे आणि सेवन अप.
हा.
तर मंडळी, फायनली आमचं जेवण झालेलं आहे. तर बघू शकता तृप्त चेहरे, समाधानी चेहरे, खाऊन पिऊन एकदम चेहऱ्यावरती स्माईल बघा सगळ्यांची. इकडे बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल एकदम जबरदस्त आहे, एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम फुल ऑन हॅपी. म्हणजे काय बोलतात त्याला, अं, खा तृप्त पोटोबा, खाऊन पिऊन टुमटुमीत मस्त एकदम.
Happy birthday to त्या पप्पा त्या
डिनर एकदम जबरदस्त झालंय, झकास झालंय, लयच भारी आवडलं आपल्याला.
इकडे बघा बर्थडे गर्ल, इकडे एक बर्थडे गर्ल आहे, इकडे एक बर्थडे गर्ल आहे.
झाला बर्थडे, साडेबारा वाजले. आमचा बर्थडे संपलेला आहे, त्यामुळे आता आम्ही
आणि हे बघा निलेश राव, ऋषी.
घरी जाण्याची आता अपेक्षित आहे.
हा राशीचा फन टाइम चालू, त्याला चालवायचे ते बायसिकल, तर त्याचा फन टाइम चालू. आणि इकडे आपली पब्लिक. अरे हे तर बी एम डब्ल्यू चालवते, G S. Oh my god, B M W, wow, जबरदस्त. माझी ड्रीम बाईक बी एम डब्ल्यू बाराशे जी एस. राशी चालवते बी एम डब्ल्यू. आणि ही आपली बी एम डब्ल्यू इकडे उभे. हे बघा राशी, राशी बी एम डब्ल्यू चालवते.
नाही ना बाबा, मला बसायचं.
अरे तो ऋषी मामा एकटा थोडे आहे, बाबा आहे तिकडे, मम्मी आहे, सगळ्यांना विचार ना तुमच्याकडे पाच मिनिट टाइम आहे का मला कारमध्ये बस.
कोणत्या गाडीमध्ये बसणार आहे तू? कोणत्या गाडीमध्ये बसायचं तुला? ठीक आहे, बस. राशीचं फुल ऑन टाइमपास चालू आहे, फुल ऑन मनोरंजन. आत्ता तिनं B M W G S B M W चालवले, आता ते चालवते थार. ओ कार चालवते car, Thar Thar just like a car. Oh my God, remote operated car, name is Thar. हा निलेश, निलेशला बसायचं या गाडीत. निलेश याच्यात बसायचं आहे? बस ना मग, शंभर रुपयात फक्त. नाही नाही, तसं थोडीच आहे, बस शंभर रुपयात.
माझं वजन नाही सांभाळू शकत ती गाडी. ती गाडी माझं वजन नाही सांभाळू शकत.
घेणार घेणार बस. दोनशे देऊया आपण, दोनशे देऊया.
त्या दोनशे घेतले तर त्याचं त्याचं दहा हजार खर्च झाले.
मोठी माणसं पण बसतात त्याच्यामध्ये. तू videos नाही बघत इंस्टाग्रामला?
ती double decker double decker double decker
double decker नाही, त्याच्यामध्ये बस.
डबल डेकर मग जागेवरून हालत नाही.
तर छोट्या गाडीत बस ना, छोट्या गाडीत बस, सूट होईल ती.
नाही, डबल डेकर Double decker. मी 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 खाली गाडी चालवतो.
बी एम डब्ल्यू आहे ती पण.
बसायचंय का बसायचं?
लंडन डेकर बस चालू आहे. बस पार्क होते की चालली वाटतं? चालली चालली बस चालली, पॅसेंजर चाललेत, गेले गेले. आपल्या गावाला गेली बस, लंडनला गेली, लंडनला गेली बस.
तर मंडळी, आताच आमचं मस्त असं खाणं पिणं मस्त झालेलं आहे आणि अं, छान असं आम्ही बर्थडे सेलिब्रेशनही केलं. आता आम्ही निघालो आहोत घरी आणि आम- आता वाजल्यात किती आहे का, दीड वाजले, दीड, आणि खूप थंडी वाजतीये.
तर मंडळी आता वाजले आहेत रात्रीच्या दीड. बर्थडे सेलिब्रेशन एकदम तुफान झालंय, एकदम खतरनाक. ऋषीला पण बघा घरी जायची खूप घाई आहे, बाईक घेऊन पुढे आलाय तो. बर्थडे सेलिब्रेशन एकदम तुफान झालंय, एकदम राडा फुल टू एकदम फुल मजा आली. जेवण एकच नंबर. Island vibes इथेच करतो.
Dhaba.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, बर्थडे स्पेशल व्हिडिओ? जर आवडला असेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे,
लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी लाईक शेअर अँड सबस्क्राईब. तर सबस्क्राईब तुम्हाला करायचं आहे आमच्या यूट्यूब चॅनलला Rahul Shruti व्लॉग्सला. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा.
हा
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा त्याच जोशात आणि त्याच उमेदीत आणि नवीन कुठल्या तरी चांगल्या व्हिडिओमध्ये. Bye
Bye
bye bye bye bye bye bye bye bye bye.
bye Bye. चला गाडी.